तर मी आता चहा बनवते. रेग्युलर मी वेलचीचा चहा बनवत नाही, कधीतरी बनवते, पण आज बनवावासा वाटला म्हणून आज बनवते. आज चहा प्यायला आहे आरुषी, मी आणि ग्रेशू. आज आरुषी चहा प्यायला आले इकडे. आणि आज श्रावण सोमवार मधला पहिला सोमवार आहे, पण उपवास वगैरे मी काही पकडला पहिला पकडायची मी ग्रेशू व्हायच्या आधी, पण जशी ग्रेशू झाली तेव्हापासून उपवास वगैरे पकडायचं सोडून दिलं. तर आज उपवास वगैरे काही नाहीये, पण पाठीमागे मंदिरात जाऊन आली मी आणि आता संध्याकाळी पण जाणार आहे आरतीला, तसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. तर चहा झालाय, आता चहा घेतो आम्ही आणि मग व्हिडिओ कंटिन्यू करतो. आज खूप दिवसानंतर ऊन पडलंय. टेरेसवरचं थोडंसं मी झाडू पण मारलं आता. पूर्ण त्याला असं शेवळ आलंय, पाय खूप स्लिप होते, पूर्ण घासून काढायचं पण ते काय पॉसिबल होत नाही आहे पावसामुळे. पण आज थोडं ऊन होतं, आज पूर्ण दोन चार वेळा मी टेरेसवर झाडू मारला तेव्हा जाऊन कुठे असं सुकलंय हे आणि छान वाटतंय. तर आज आहे श्रावण सोमवारमधील पहिला सोमवार आपला. आणि श्रावण सोमवारचा उपवास वगैरे माझा काही नाही आहे, कारण मी याच्या अगोदर पण बोलली की मला उपवास वगैरे झेपत नाही, त्रास होतो खूप पित्ताचा. उपवास पकडला की आणि साबुदाण्याची खिचडी मला अजिबात आवडत नाही, तरीही मी गुरुवारचे उपवास किंवा वैभवलक्ष्मी व्रत करते, ते उपवास मी पकडत होत पकडते. पण श्रावण मला आता झेपत नाही. ग्रेशू व्हायच्या आधी सगळे उपवास के केलेत मी, पण आता नाही झेपत, म्हणून मी उगाच जीवाला स्वतःचा त्रास करून घेऊन उपवास करण्यात काहीच अर्थ नाही, म्हणून मी केला नाही. आणि एक ब्लाऊज स्टिच करायचा आहे मला, त्याचं मी आज अस्तर घेऊन आली. तर साडी आहे ही, त्या साडीमधला हा ब्लाऊज आहे आणि त्याच्यावरचं हे अस्तर घेऊन आली मी त्याच्यामध्ये. आणि हा ब्लाऊज मला स्टिच करायचा आहे. तर बघू, खूप दिवस झाले मी ब्लाऊज स्टिच केला नाही. पहिला क्लासला जात होती तेव्हा होत होतं सगळं करणं, पण आता अजिबातच होत नाही. म्हटलं ठीक आहे, आपण आपला स्वतःचा ब्लाऊज शिवून बघूया व्यवस्थित होतोय का. काही चुकलं तरी ज्या ताई ताईंकडून मी शिकले त्या त्यांना मी जर काही विचारले विचारलं तर त्या सांगतात, त्यामुळे काही एवढा इश्यू होत नाही. आणि यूट्यूबला वगैरे बघते तर होतं, जसं जमेल तसं करणार आहे. ग्रेशू आता खाली गेले, चहा वगैरे घेतला आम्ही, आरुषी मी आणि ग्रेशूने चहा घेतला आज एकत्र. आणि आज फ्रेंडशिप डे, काल फ्रेंडशिप डे होता, तर आरुषीनं आणि ग्रेशूनं हे दोन फ्रेंडशिप बँड बांधलेले आहेत. तर ग्रेशू स्कूलमधनं आली आणि मला बोलते डोळे बंद कर मामा, तुला सरप्राईज आहे. मी ते व्हिडिओ शूट करायचा म्हणून हे केलं, पण काही मोमेंट असे असतात ना जे पटकन घडून जातात आणि ते आपल्याला कॅप्चर करता येत नाहीत, असं ठरवून आपण काही नाही करू शकत. तर त्या टायमाला म्हणजे असं कॅमेरा मला माहिती असा अंदाजच नव्हता की ग्रेशू येऊन असं काहीतरी करेल. स्कूलमधनं आल्या आल्या मला बोलली की मामा डोळे बंद कर आणि हात पुढे कर, मला तुला काहीतरी सरप्राईज द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर तिने हातामध्ये फ्रेंडशिप बँड बांधलं, हा, आणि ती खूप खुश झाली बांधून. तर तो मोमेंट कॅप्चर करायचा राहून गेला. अशा भरपूर गोष्टी घडतात आपल्या आयुष्यामध्ये, ज्या प्रत्येक गोष्ट आपण कॅमेरासमोर नाही करू शकत, म्हणजे होतच नाही ते, आपण केवढंही ठरवलं तर नाही होत ते. तर तिच्या पप्पांना पण तिने बांधली दुपारी जेव्हा ती जेवायला घरी आलेली. आणि आज सकाळी नाश्त्याला इडली होती, खूप गडबड झाली आज माझी कामांची, कारण खूप लवकर उठली होती मी आज. इडली असली की त्याचं सांबार आलं, मग चटणी आली, इडली आली, या सगळ्यामध्ये खूप वेळ जातो. असंच काहीशी गडबड माझी पण झाली सकाळी. लवकर कामं आवरली. त्याच्यानंतर आम्ही पाठीमागे महादेवचं मंदिर आहे, याच्या अगोदरच्या ब्लॉगमध्ये पण मी दाखवलं आहे ते. तर तिथं आम्ही द पाया पडायला गेलो, मी आणि ग्रेशूचे पप्पा. आणि त्याच्यानंतर मग आम्ही गणपती बघायला गेलो, कारण आता अगदी महिन्याभरावर ग गणपती आलेत आता, म्हणजे त्याच्या अगोदर सगळी तयारी तर करावी लागणार. सो त्यासाठी गणपती आम्ही बघायला गेलो. आम्हाला जशी जशी मूर्ती हवी तशी घ्यायला तर हवी. ग्रेशूचे पप्पा मूर्ती घेताना खूप साऱ्या गोष्टी बारकाईनं बघतात. अगदी मूर्तीचे डोळे किंवा हात किंवा बैठी बैठी मूर्ती असेल तर आम्ही तशीच घेतो बैठी मूर्तीच. तर असं समोर बसल्यानंतर ते गणपती बाप्पांचं म्हणजे फेस कसं दिसते किंवा मग डोळे व्यवस्थित दिसतात का, ते समोर असे बघ बघताना दिसतात का, ह्या सगळ्या गोष्टी ते बारकाईनं बघतात. एवढं मलाही माहीत नव्हतं, आता आता समजायला लागले. मग अजून पाच सहा ठिकाणी जायचं आहे आम्हाला बघायला. तर ग्रेशूला पण घेऊन गेलो दुपारी पण. सकाळी मग मी घरी आली, ब्लाऊज पीसचं अस्तर घेतलं आणि मग मी घरी आली. हे का कामाला गेले. दुपारी जेवायला घरी आले, जेवण केलं. त्याच्यानंतर पण आम्ही एक दोन ठिकाणी गेलो गणपती बघायला. मला जशी पाहिजे तशी नव्हत्या, छान होत्या, पण आम्हाला जशी हवी आहे तशी मूर्ती नव्हती. ग्रेशूला घेऊन गेलेलो दुपारी. तिकडून येताना मग फ्रेंड्स भेटल्या, त्यांच्याकडनं गप्पा मारत टाईम दीड दोन तास कसे गेले समजलंच नाही. आजचा दिवस खरंच खूप छान गेला. लवकर कामं आवरली आणि घरात सतत राहून ना एक टेन्शनसारखं येतं. तर आज फ्रेंड्ससोबत थोडा वेळ बसून हसून मस्करी वगैरे ते बोलणं छान वाटलं. आजचा दिवस छान गेला. आणि आता संध्याकाळी साडेसात वाजता पाठीमागे दर सोमवारी महादेवच्या मंदिरामध्ये आरती होते. लेडीज शक्यतो कोणी जात नाहीत, मुलंच करतात. तर ह्या वेळेला आता श्रावणमधले पाच सोमवार जायचे असं आम्ही ठरवले लेडीजनी. तर बघू तिकडे पण जायचं आहे. तर स्वयंपाक मी लवकर करून घेणार आहे आज. आणि स्वयंपाकामध्ये आज सगळंच बनवायचं आहे, डाळ भात भाजी चपाती सगळंच करायचं आहे. बघू चपाती करायचं की भाकरी करायचं अजून ठरवलं नाही आहे. तर चला मी करून घेते. बाकीचं तर सगळं आवरलं आहे, झाडू वगैरे झाला आहे, त्याच्यानंतर चहा झाला, भांडी वगैरे सगळं घासून झाले. आता दिवाबत्ती करते आणि मग स्वयंपाकाला लागते. आणि मंदिरात गेल्यानंतरचं मी नंतर कंटिन्यू करते.
फ्रेंडशिप बाबा तुझे
रडून रडून बांधून घेतला नाही असणार घरात.
अरे आणलास का गं तुकडं जरा? ते तांदूळ ठेवायला पाहिजे आज पहिला तांदूळ हे करायला पाहिजे. सकाळी येतो मी पण आज हे पोरांना घेऊन यायचं म्हणून हे केलो मी. तर आमचं ते बा आलंच नाही बा ते.
नमस्कार करा, करा डोकं टेकून नमस्कार करा सगळे.
डोकं टेकून पाया पडा.
गेली की हो काय म्हणालाय?
हम्म?
मम्मी गेली की हो तुम्हाला सांगितले मी काय म्हणालाय?
थांब
अरे बघ पाहायला लागलो.
धनु नमस्कार कर,
मी आरती समजी बघ.
लाजायचं नाही नमस्कार करायला.
आठ ला होते.
कर लवकर नमस्कार.
आता यायलेत वर.
चला.
नमः शिवाय.
हा? नाही, प्रत्येक सोमवार.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
मराठी.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
आता आणि पूजा केली का? नाही, आता आणि
हर हर महादेव शंभो महादेव.
ती कशी आहे मग?
पूजा केलेली आता.
नाही.
माझं मला चांगलं आलंय म्हणून म्हटलं.
आता आणि कुठलं
विभूतीचे उधळण शितिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेताळा. जय देव जय देव.
काय देऊ? हे नाही रे.
ठेवले वाटतं आम्ही.
तर आता दहा वाजलेत, सगळी कामं आवरली. माझं ग्रेशूचं जेवण झालं, त्याच्यानंतर किचनवरचं पूर्ण मी आवरून घेतलं नेहमीप्रमाणे.
मला दाखवते सर.
आणि ते आरुषी आणि ग्रेशू पेंटिंग करतात. काय करताय? पेंटिंगच ना? दोघी पण, दोघींचं पण पेंटिंग करणं चालू आहे. आणि उद्याच्या भाजीची पण मी तयारी करून ठेवली. आता ग्रेशूचं उद्या स्कूल आहे, यांची तर सुट्टी आहे उद्या, पण ग्रेशूचं स्कूल आहे. सो भाजीची पण तयारी केली आणि उद्या बहुतेक नाश्त्याला ढोकळा बनवायचा चालू आहे, अजून कन्फर्म नाही आहे, बघू उद्याचं उद्या. सकाळी पण भाजी भाकरी तर दुपारच्या जेवणाला लागणार असतो, त्यासाठी मी भाजी पण कट करून ठेवली, म्हणजे उद्या पटकन घेऊन बनवता येईल त्यासाठी. आता ग्रेशूच्या पप्पांना यायला अजून अर्धा तास तरी आहे, ते बोलले लेट होणार आज. आणि आता आहे निवांत. तर आजचा दिवस बाहेर पण गेली होती, कारण रेग्युलर आता जाणं होत नव्हतं बाहेर पावसामुळे, पण आज थोडंसं ऊन होतं, थोडं बाहेर गेली फ्रेंड्ससोबत, त्याच्यानंतर फ्रेंडबरोबर गप्पा वगैरे मारल्या, त्याच्यानंतर आरती करायला पण गेलो पाठीमागे मंदिरात, तर तिकडे पण छान वाटलं आज. तर असा होता आजचा दिवस. आणि माहिती नाही काय ॲलर्जी झाल्यासारखं झालं आहे स्किनला पूर्ण. मी सकाळी टॅबलेट खाल्ली होती, पण ते तेवढ्यापुरतंच कमी झालं, परत मला ॲलर्जीसारखं झालं आहे.
हम्म बघायचं बघ.
तर बघू आता एक टॅबलेट घेईन, किंवा जर हे आले लवकर एक अर्ध्या तासात तर डॉक्टरकडे जाईन, पण आता डॉक्टर असतात इकडे, सो त्यासाठी बघू काय काय, नाहीतर उद्या तरी मला जावंच लागणार आहे, कारण त्याला खाज पण आहे.
आता इथं आणि आणि इथं आणि प्रॅक्टिसच कर पूर्ण पेज असं भरायला पाहिजे.
नेमकं पित्त उठतं की ॲलर्जी होते हे समजत नाही आहे, तर डॉक्टरला दाखवावंच लागणार आहे ते.
अगं, प्रॅक्टिस करलं की स्कूलमध्ये चांगलं येतं.
आत्ता मे बी मी गोळी खायचा विचार करते, उद्या सकाळी डॉक्टरकडे जाता येईल, बघू काय काय कसं.
माझं हे फुल तोपर्यंत काढ काय तर.
तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते, परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.